राजूर पाटीजवळ दोन कारचा समोरासमोर भीषण अपघात. नाशिक मुंबई महामार्गावर राजूर फाटा येथील करिश्मा धाब्याजवळ आज दिनांक 2 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजून 30 मिनिटाच्या दरम्यान दोन कारची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झालाय. धडक झाल्यानंतर एक कार थेट टायरच्या दुकानात घुसली. या अपघातात एक जण गंभीर तर चार जण जखमी झाले असून जखमींना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या मोफत रुग्णवाहिकेने तात्काळ घटनास्थळी दाखल होत पोलिसांच्या मदतीने पुढील उपचारासाठी वाडीवऱ्हे येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले. जखमींची नावे संजय एकनाथ मेदडे वय 36, समाधान संपत मेदडे वय 31, ज्ञानेश्वर काळू धात्रक वय 41, काशीनाथ सांगडे वय 45, संदीप लहानू बागुल वय 47, राहणार मोडाळे, तालुका इगतपुरी अशी आहेत. महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.